नवापूर नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी आणि इंदिरा काँग्रेसचे जोरदार शक्ती प्रदर्शन. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस गाजला. नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नवापूर शहरात मोठा राजकीय उत्साह दिसून आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इंदिरा काँग्रेसने आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना घेऊन स्वतंत्रपणे जोरदार शक्ती प्रदर्शन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या उमेदवारांसह गावातून रॅली काढत ढोल ताशांच्या गजरात नामांकन अर्ज दाखल केले, तर दुसरीकडे आमदार शिरीष नाईक इंदिरा काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा काँग्रेसच्या उमेदवारांनीही याच पद्धतीने गावातून रॅली काढत आपला अर्ज दाखल केला. दोन्ही पक्षांच्या या जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे नवापुरातील वातावरण तापले. या प्रमुख पक्षांच्या उमेदवारांव्यतिरिक्त नवापूरचे माजी उपनगराध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांनीही नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला नामांकन अर्ज भरला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या या मोठ्या राजकीय घडामोडींमुळे नवापूर नगरपालिकेची ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पुढील 15 दिवस नवापूरची जनता कोणाला कोणाला कौल देते आणि नवापूर नगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा अथवा उमेदवाराचा झेंडा फडकेल याचे चित्र स्पष्ट होईल. या निवडणुकीकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.